कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा गावातील वारंगा फाटा येथे एक वृद्ध महिला घाईघाईत बसमधून उतरली, मात्र तिची पिशवी बसमध्येच राहिल्याचं लक्षात आलं. वारंगा फाट्याला येथील पोलिसांनी आखाडा बाळापूर पोलिसांशी संपर्क साधून बस थांबवली आणि बसमध्ये राहिलेली पिशवी ताब्यात घेऊन दागिने व पैसे परत केले. डोंगरकडा येथील जिजाबाई ही महिला वारंगा येथे भाजीपाला विकण्यासाठी आली होती. संध्याकाळी भाजीपाला विकून बाळापूरकडे जाणाऱ्या बसमधून ती घाईघाईने वारंगा फाटा येथे उतरली. पिशवी बसमध्येच राहिल्याचं लक्षात येताच रस्त्यावर रडू लागली. ही बाब पोलिसांच्या निदर्शनात आल्यानंतर पोलिसांनी आजीकडे विचारणा केली. आजीने घडलेला प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब वारंगा पोलिसांशी संपर्क साधून बस थांबवली. कंडक्टरकडे विचारपूस केली असता सीटवर पिशवी आढळून आली. पोलिसांनी पैसे आणि दागिने असलेली आजीची पिशवी खात्री करून परत दिली. पोलीस अधिकारी प्रभाकर भोग व होमगार्ड प्यारवाले, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी बोंडले, पोलीस जमादार रामदास गाडलवाल, चालक वानोळे या सर्वांनी या प्रकरणी महत्वाची भूमिका बजावली. गरीब आजीला आपली पिशवी परत मिळाल्याने आजीबाईने पोलिसांचे आभार मानले, तर परिसरातील सर्व नागरिकांनी देखील या पोलीस अधिकाऱ्यांचं कौतुक केलंय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, कळमनुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.